झाड तोडीचा जो निर्णय घेतला तो ताबडतोब मागे घ्यावा. सर्वसामान्य शेतकरी, सामान्य माणूस जो शेतामध्ये झाड लावतो तो प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या पद्धतीनं आपले फळझाडं लावतात. वृक्षतोडीवरती पन्नास हजार रुपये जे दंड आकारण्यात आला आलेला आहे तो अत्यंत अन्यायकारक निर्णय असून महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी, सामान्य नागरिकांना ह्याची मोठी अडचण निर्माण होणार आहे. म्हणून वनमंत्री साहेबांनी ताबडतोब तो निर्णय मागे घ्यावा, अन्यथा त्यांच्या गृह कार्यालयावरती आम्ही आंदोलन करू. जेणेकरून तुम्ही वृक्षतोडीच्या नियम मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वृक्षतोड अवैधरित्या तोडण्यात आलं तर हजार रुपये दंडात्मक कारवाई करण्यात येणार हा निर्णय होता, परंतु तुम्ही अचानक पन्नास हजार रुपये एक वृक्षतोडीचा तोडीवरती जो जुर्माना लावलेला आहे तो सामान्य शेतकरी सा, जो शेतकरी आहे त्याला मोठ्या प्रमाणात भुर्दंड भोगावा लागेल आणि यामागे मोठ्या प्रमाणात अवैध वसुली, ब्लॅकमेलिंगचा सुद्धा प्रकार घडू शकते. जंगलातले झाडं तोडणं अत्यंत हे चुकीचे आहे, त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, परंतु शेतकरी सामान्य लोकांना आपल्या शेतातल्या नियमानुसार वृक्षतोडीसाठी त्यांना परवानगी देण्यात यावं आणि वृक्षतोडीचा जो पन्नास हजारचा जो कायदा आपण बनवलेला आहे तो ताबडतोब मागे घ्यावा, अन्यथा आम्ही पालकमंत्री, वनमंत्री मुनगंटीवार साहेब यांच्या गृह कार्यालयावरती आंदोलन करू.